नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेडमध्ये सभा झालेल्या बैठकीमध्ये जाहीर झालेल्या सभेमध्ये सांगण्यात आलं आहे की फक्त या शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. कोणत्या त्या जिल्ह्यांमध्ये सरसकट कर्जमाफी करण्यात आली आहे आणि कोणत्या बँकेची कर्जमाफी करण्यात आलेली आहे ते आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघायचा प्रयत्न करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी 70% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. या परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणे साहजिक आहे. त्यामुळे या अंतर्गत शेतकऱ्यांना KCC कर्जातून मुक्त करणाऱ्यांसाठी सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केली आहे. या योजनेची अर्ज प्रक्रिया संपली असून आता त्याची लाभार्थी यादीही प्रसिद्ध झाली आहे. मी तुम्हाला सांगते की योजनेचा सर्व अर्जदार शेतकऱ्यांची लाभार्थी यादी तपासणे अत्यंत आवश्यक आहे, कारण योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची नावे यात समाविष्ट आहे. येथेही लाभार्थी यादी तपासण्यास प्रक्रिया मांडण्यात आली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही या लेखाद्वारे किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून सहज यादी ही तपासू शकता. 2017मध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केली होती. त्यामुळे योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी ती पुन्हा लागू करण्यात आली. त्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत आणि तुम्हाला सांगतो की या योजनेची लाभार्थी यादी देखील यशस्वीरित्या तयार केली आहे आणि आधारित वेबसाईटवरती देखील अपलोड केली जाते. सरकारने शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत सर्व पात्रता निकषांची पूर्तता करणाऱ्या पात्र शेतकऱ्यांची पडताळणी केली आहे. त्यामुळे पडताळणीनंतर निवड झालेल्या शेतकऱ्यांच्या लाभार्थी यादीत समावेश करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत लाभार्थी यादी तपासून अर्जदार शेतकऱ्यांना शेतकरी कर्जातून सवलत दिली जात आहे की नाही हे समजू शकेल. सांगते आहे की योजना देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी चालवली जात आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 10,000 पर्यंतचे KCC कर्ज माफ करण्याची तरतूद करण्यात आली आहे. 2017 पासून सुमारे 86 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ सुद्धा मिळालेला आहे. अरविंद यांना KCC कर्जातून दिलासा मिळणार आहे आणि तो पुन्हा सरकारी पीक कर्ज घेऊ शकतो. माहितीनुसार या ज्या शेतकऱ्यांनी 31 मार्च 2016 पूर्वी शेतकरी कर्ज घेतले आहे आणि त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यावर्षी सरकारने या योजनेअंतर्गत 33,000 शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहे. या योजनेअंतर्गत अर्ज केला तर आम्ही तुम्हाला सांगते की योजनेसाठी विहित केलेल्या पात्रता निकषानुसार तुमच्याकडे 5 एकरपेक्षा कमी जमीन असल्याचं तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल. अर्जदार शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असावे तर त्याला KCC कर्जातून सवलत दिली जाणार आहे. याशिवाय सरकारी नोकरी असलेले किंवा सरकारी पेन्शन घेणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र नाहीत. ही योजना फक्त गरीब आणि मध्यमवर्गीय शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने चालवली जात आहे.
कर्जमाफीची यादी तपासण्यासाठी कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी आणि आता होम पेजवर कृषी कर्जमाफी योजनेचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता हे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव आणि ब्लॉकचे नाव, तुमच्या नावाचे, गावाचे, पंचायतचे नाव आणि गावाचे नाव निवडा आणि सर्च पर्यायावरती क्लिक करा. तुम्ही आता कर्जमाफीची यादी सहज पाहू शकता. यादीत तुमचे नाव दिसल्यास तुम्ही कर्ज कृषी विभागाकडून तुमचे कर्ज त्वरित माफ केले जाईल. जारी केलेल्या नवीन यादीमध्ये तुमचे नाव दिसत नसल्यास तुम्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पुन्हा कर्ज अर्ज करू शकता किंवा अर्जाची स्थिती तपासू शकता. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you for watching. My Ramakrishna.